हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिलं तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर चला आज सुद्धा एकदम मस्त झटपट आणि एकदम छानवाली रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे की उकडीचे मोदक. गणपती बाप्पा आपल्या घरी येऊ किंवा नाही येऊ, किंवा आपण त्यांना घरी आपल्या आणू किंवा नाही आणू, पण आपण त्यांचा प्रसादही दरवर्षी आपल्या घरी बनवतोच, तो म्हणजे की उकडीचे मोदक. सगळेजण खूप आवडीने उकडीचे मोदक खातात. उकडीचे मोदक म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. ठीक आहे, तर ही रेसिपी सुद्धा आज तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही उकडीचे मोदक बनवले ना तर गणपती बाप्पा तुमच्यावरती खूप खुश होणार आहेत आणि शिवाय तुमच्या घरातली सगळी मंडळी सुद्धा तुमच्यावरती खूप खुश होणार आहे. आणि येणारे 10 ते 11 दिवस तुम्हाला ही रेसिपी सारखी बनवायला लागेल. इतकी हे उकडीचे मोदक बनवण्यासाठी मोजून 4 ते 5 सामान लागतात आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी असे एकदम चवदार असे उकडीचे मोदक आपण बनवणार आहोत. ती कसले तांदूळ घेतल्यात किंवा काय घेतलंय काय नाही, हे सगळं पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तरच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आता स्नेहा म्हणलं तर मोदक करण्यासाठी काहीतरी मदत करेन, पण तिची मावशी आणि ती चालली बाहेर गणपती बघायला, तर चला ते जातील आणि नंतर मग मी मोदक बनवायला सुरुवात करते. आता बघते कोण आले दरवाजावरती, दरवाजा उघडते. ठीक, तर आता स्नेहाची तयारी चालली का तर स्नेहा आणि तिची मावशी तिची दोघीजणी चाललेत आता गणपती बघायला. रात्रीच्या 7 वाजल्यात आणि आता ह्यांना जायचं आहे गाडीवरती गणपती बघायला. त्यांना म्हणलं 1-2 दिवस तरी होऊ द्या आणि नंतर जावं, तर नाही त्यांना आत्ताच जायचं आहे का तर स्नेहाला सुट्टी नाही, उद्या रविवार आहे आणि तरीसुद्धा स्नेहाचा क्लास आहे उद्या, तर क्लासला जाणार आहे. आजसुद्धा अर्धा दिवस क्लास करून आली स्नेहा आणि दुपारपासून चालू आहे, थोडासा अभ्यास केला आणि परत उठून चालू आहे तिची तयारी. आणि तयारी होण्यासाठी 4 ते 5 ड्रेस घालू घालू बघितल्यात, ही घालू का ती घालू, ती घालू का ती घालू, आणि शेवटी हा वाला टॉप घातलाय. झालं का आता पूर्ण तयारी?
हा पण बदललो वाट.
आता बदलू नको, आता हे चांगलं आहेच ना.
कुठे ठेवायचं? हे रेड घालू का? रेड
रेड नको.
नाही ना.
तो तिचं झालं तयारी चालू, बघ आता फोटो काढायचे.
How I am looking? फक्त बोल.
चिलपिल
केसांना क्लचर ना. ऐक ना,
आजचे दिवस तुझं क्लचर घेते.
घे लावून ते ग.
जाऊ आता पावडरच लावा लागेल.
काऊन?
क्रीम आहे ना?
क्रीम नाही. हा, येते येते पाच पावडर.
बास रे बाबानू, किती नटतात कवरच्यानी.
उद्याच्या 4 वाजेपर्यंत
एवढे तर चमकाना गेला तेवढा नटलात.
चमकू बाहेर येते.
हां, लाईटीत चमकाय निघाला. एवढी भूतावानी पावडर लावायची असती का? अगं किती झाली बघ. बापरे बाप. त्या ड्रेसमध्ये जेवढं पांढरा कलर आहे ना तेवढा बराबर तुझ्या तोंडावर दिसायला लागला.
ते नंतर
एवढी.
<laughs> जाऊ दे जाऊ दे, सेट होती आता म्हण ना, सेट होती
अगं थोडंसं ओढणीला करते का सोनू?
मी म्हणलं लावली असून एवढीशी आणि तर किती तरी लावली.
आता, सेट होती म्हण.
कानातले असले तर दे ग नाही ना तुझ्याकडे.
हे बघ, घे जे पाहिजे त्यातले.
तेरे बिना बेसवादी से. हिच्यासोबत बाई राहून राहून गाणे मी पण चुकीचे बोलायला लागले.
बेसुवादी बेसुवा.
अगं थोडेसे गाणे मी माझ्या मनाने म्हणते ग.
मम्मी, काजळ हे होतं ना त्याच्यासोबत.
काजळ लावणी.
आले मी आज
मी असं नका पाहू आहो, येते मला लाज, सिंगार मी घातला या साज, दिसते मी अप्सरा भारी. पुढं काय ग सोनू?
फोटो माझा काढ.
नाही, ते पुढं आहे.
स्नेहा काय ग?
अगं नखरेवाले,
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
अगं नखरेवाले. पुढं काय?
कुठे निघाले?
घालून साडी लाल गुलाबी.
गणपती बघायला. गणपती बघायला.
हर सिच्युएशन.
तिला पण मार सोनू थोडासा, म्हणजे छान सुगंध येईन तिचा पण.
हे घाल ना. हे ह्याचा जोड कुठे आहे ते दाखव. इथं बघ माझ्याकडे. इथं होती पावडर.
आणि बघ ना, ती पुसाना पण गेली. किती वर्ष झाले अशीच फिरायला लागली ती, पुसाना पण गेली.
होती पावडर.
हे बघितलं का स्नेहाचा आणि तिच्या मावशीचा एवढा सगळा मेकअप चाललाय. भूतावानी पावडर लावली दोघींना, पांढरी पण.
मम्मी, मला वाटते मी हे घाला. माझ्यावर पिंक पण आहे. ह्याचं
घाल, तुला जे घालायचे ते घाल स्नेहा.
हे घालून पाहते.
आणि एवढं चांगलं तिचं कानातलं होतं बघ सोन्याचं, तिने ती काड घाल काड घालून करून पूर्ण दांड तोडून टाकलं त्याचा.
कोणाचा?
मला
सोन्याच्या कानातल्याच.
हा,
दिलच्या कानातलं दिल.
किती मस्त कानातले होते. आणि रिंगा आहेत ते काय घालतच नाही.
जे की मला आवडतच नाही.
मग हे घालते ग मी.
कोणतं घाल
हा घाल.
मला
आणि असे कानातले घातलेले ना तसे घालायला मला बिलकुल नाही आवडत. माझ्या कानातले फक्त मीच घातलेले आवडते,
आम्हाला सगळे आवडत.
हा बरोबर आहे.
आम्हाला कोणाचं नाही आवडत.
पण मला आवडत नाही.
होते तुझ्या ड्रेस.
थांबले असते तर मला मोदक बनवायला मदत केली असती.
तू बनव अर्धा आम्ही आ दिमाग दुखतंय.
आल्यावर खावा फक्त तुम्ही.
थोडस इथून असं कर, म्हणजे ते चपचप नाही वाटणार. वाव, हे सुंदर वाटतंय.
सवय नाही का तसं करायची उचकायची.
पण तरी दाखव दाखव, लगेच उचकलं तू, उचकलं तुला, तुला मी उचकून देते तुला,
मला पण नाही करता येत ते.
हा.
हीच करून देते मम्मीला.
मी पण करते, मला पण करून देते ती, पण नाही होत मला पण. माहिती आहे का, मी पण कितीतरी वेळा असं करते आणि मग सगळं इस्कुटूनच जाते माझं. <laughs> मग ती करून देते बघ ना.
तुला लावायचं का टिकली?
ती ना चिमणीचा खोपा असल्याने वाटते ते, आहे ना.
टिकली ना दे ना. हा.
स्नेहाचं कसं झालं बरोबर बघ.
लिपस्टिक दे मला.
लिपस्टिक दिलती ना.
आणि वर मधून ना असं थोडंसं छोटंसं भांग पडलं ना तर ते चांगलं दिसतं आणखी ना.
हा नाही, हे ह्यातलंच दे ना, हे कसं लावायचं सांग मला.
हा तुला खोल ना. ही पर्पल आहे, ही रेड.
हम्म. अच्छा, इंडिव्हिज्युअल आहेत का?
हा
मला वाटलं दोन्ही एकत्र लावायचे. आम्हाला लिपस्टिकचं काही माहिती नाही.
वेगवेगळे.
मला वाटतं नाही नाही ही लावते. तू कोणती लावली सोनू?
मी दोन्ही मिक्स लावले.
मी तर लिप बाम लावते, मी तर जास्त लिपस्टिक नाही लावत ग. आणि एक लावते आहे ती हो तिथं पडली. करता करता आता 8 वाजून गेल्यात. आता हे कधी जाणार आहे, शिवाय पाऊस पडलाय
तर
काय तर
पाऊस तर असं पडतो बाबा.
एवढ्या नटून खटून चालल्यात. थोडंसं <laughs> चालतं तर गाड्यांनी जर पाणी जर उडवलं की सगळ्या म्हणून येते.
हा ना, त्या दिवशी माझा प्लाझो सगळा खराब झाला.
पाणी उडल्यानंतर ना, हा तसंच होतंय.
हा. चल सोनू, थोडा सेंट मार मला आणि चल.
धर मार तुझं तू.
मार ना बंद.
वाव.
वाव,
हे बघ सोनूच्या लिपस्टिक पाडल्या सगळ्या तुम्ही खाली.
ए मी काय नाही पडलं. वा.
वा वा वा, एकच नंबर.
सुंदर तर मी दिसतोय म्हणा.
हे ऐकू ना, सुंदर तर आहोत ग, असं काय नाही.
सुंदर तर दिसतोय म्हणा.
मला वाटतं तुम्ही लावा.
मा बेटी.
चाल दे स्कूटी चावी. आणि जर स्वप्नीलने स्कूटी नेली असेल.
मा बेटी
बाय.
बाय बाय, लवकर या. ए बाई जास्त वेळ नका फिरू हा.
तुम्ही पण जाऊ गणपती बघायला.
कुठं?
बाहेर. हा, जिकडे ते गेले तिकडेच जावा.
हम्म?
जिकडे ते गेले तिकडे जावा आणि बघून येते फ्राईड राईस आणा.
कोण जावा?
तुम्ही दोघं.
आम्हाला नाही जायचं ना पण.
जा ना, काय झालं?
मला जेवण बनवायचं, Modak बनवायचे.
जेवण नंतर मग फ्राईड राईस आणा एक दोघं मैत्रिणी. हम्म?
तर पाणी प्या.
हे बंद.
बाबा.
हम्म. ते खोबरे दे मला थोडं तेल काढून खोबरे दे पहिले मला. तसलं वाला खात नाही.
थांब, हे निघत नाही ना, लय कडक आहे ना.
ते माझा फोन चार्जिंग लावले मम्मी, कोणाचा फोन आला मग उचलू नको. तू कुठं झाला?
तर दोन नारळाचे मोदक बनवायचे होते, पण एक नारळ खराब निघाला म्हणून परत दुसरा फोडला. पण नारळ इतके कडक आहेत ना, किती वेळ फोडला ना तरीसुद्धा फुटत नव्हते. शेवटी कसं तरी करून फुटला. आणि हा दुसरावाला खूप जास्त कडक होता आणि एक तर खराबच निघाला. तर चला आता वरची सगळी साल वगैरे काढून घेते, म्हणजे की वरचं कवच काढून घेते. जी काळी साल असते ना वरची, ती नाही काढणार मी. स्वच्छ नारळ धुवून घेणार आणि खिसून घेणार आहे. बारीक जर वाटला ना मिक्सरमध्ये तर खूप जास्त असं भुगा होतो, त्याच्यासाठी मी खिसूनच घेणार आहे. थोडासा वेळ लागेल पण खिसून घेते, जेणेकरून खाताना मस्तपैकी असं तोंडामध्ये लागला नारळ तर चांगली लागते चव आणखीन. तर बघू शकता मी स्वच्छ असा नारळ धुवून खिसून घेतला आहे. जी काळीवरची त्याची पाट असते ना ती काढली नव्हती मी. जर तुम्हाला काढायची इच्छा असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी काढलेली नाही. आता मस्तपैकी आता गॅसवर कढई ठेवूया आणि एक चमचा कढईमध्ये तूप टाकून आपल्याला हा जे खिसलेला नारळ आहे ना तुपामध्ये कमी गॅसवर थोडासा परतून घ्यायचा, जेणेकरून याच्यातलं थोडंसं जे पाणी वगैरे असेल ना ते थोडंसं सुकल. तर बघू शकता एक चमचा तूप टाकलं आणि ऐन टायमाला माझ्या फोनचा कॅमेराही बंद झाला. तर हा व्हिडिओ बनवताना माझा एक दोनदा कॅमेरा तसाच झाला, बंद झाला मध्येच. तर परत लक्ष गेल्यानंतर मग माहीत पडलं की फोन बंद झाला होता म्हणून.
तर 1 चमचा तूप टाकल्यानंतर तूप थोडंसं गरम झालं की मी जे खिसलेलं खोबरं होतं ते टाकलं. 1 मिनटं आता खोबरं कमी गॅसवर परतून घेतलं मी. आणि आता इथं गूळ तोडत होते, पण गूळसुद्धा इतकं कडक होता ना, तर ताजा गूळ होता. सचिन म्हटले की ताजा गूळ आहे त्याच्यासाठी तो कडक असणारच आहे, पण गूळ छान होता. आणि त्याच्यामध्ये 1-2 काट्यासुद्धा निघाल्या. गुळामध्ये काट्या वगैरे कधी धागे वगैरे असं काहीतरी निघतं कधी कधी. तर ह्याच्यामध्ये एक छोटी 1-2 काट्यातसुद्धा निघल्या मला. जे ऊसाच्या चुया असतात ना, तर चुयासारखं त्याच्यामध्ये निघलं गुळामध्ये. तर मी काय केलं, तुकडे करताना खूप असे मोठे तुकडे होत होते, जी नारळामध्ये जर टाकले असते ना मी पटकन हे झालं नसतं, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवलं एकदा दोनदा, तर डायरेक्ट बघू शकता असं एकदम असं पातळ होऊन गेला पूर्ण गूळ. तर आता जास्त वेळ मला गरम करायला लागणार नाही, म्हणजे जास्त वेळ त्याला लागणार नाही. गुळाचे खडे जर टाकले असते ना असेच तर त्याला बराच वेळ लागला असता, पण आता ह्याला जास्त वेळ लागणार नाही. 1 किंवा 2 मिनटात गूळ मस्तपैकी नारळामध्ये मिक्स होऊन जाईल. आता व्यवस्थित मिक्स करूया. गॅस फास्ट करायचा नाही, थोडंसं मीडियम करायचा आणि सारखं हलवत राहायचं, करपवायचं नाही आहे खाली. आणि हे मिश्रण जास्त वेळ शिजवायचं सुद्धा नाही. जास्त वेळ जर शिजवलं ना तर तुमचं मिश्रण एकदम असं कडक बनन आणि जेव्हा तुम्ही मोदकमध्ये भरचाल ना तेव्हा असं एकदम तुम्हाला कडक झालेलं दिसेल मिश्रण. त्याच्यासाठी खूप जास्त करपवायचं नाही. जसं की आपण चिक्की वगैरे बनवतो ना, तर जास्त कडक केल्यानंतर काय होतं, जास्त वेळ गोळ्याला जे शिजवलं ना तर ते कडक बनतो, तर तसं करायचं नाही. आता 1 किंवा 2 मिनटं मी परतणार आहे, ह्यातलं पाणी कमी होईल, त्याच्यामध्ये नंतर काय काय टाकायचं ते सांगते. तर जास्त आपल्याला शिजवायचं नाही, ठीक आहे. थोडंसं यातलं पाणी आटवायचं फक्त. तर पाणी यातलं व्यवस्थित आटलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा विलायची पावडर टाकली. माझ्याकडे विलायची पावडर संपली होती तर मी ग्लासामध्ये थोडीशी कुटून टाकलेली आहे अर्धा चमचा, आणि भाजलेली 1.5 चमचा खसखस टाकलेली आहे. खसखस तुम्हाला जर आवडत नसेल टाकायला तर तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा काही हरकत नाही, पण खसखस टाकल्यानंतर मोदकमध्ये चव आणखीन छान लागते. त्याच्यासाठी मी सुद्धा 1.5 चमचा खसखस टाकलेले आहे. कधी कधी टाकते मी आणि इच्छा नसेल तर कधी कधी टाकतसुद्धा नाही, ठीक आहे. पण आता टाकलेलं आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकताय. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला, आणि बंद करायच्या आधी ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं, थोडंसं हलवायचं आणि लगेच गॅस बंद करायचं आहे. तर 1 चमचा तूप टाकते, मस्तपैकी हलवते आणि लगेच गॅस बंद करून ठेवते. एका प्लेटमध्ये मिश्रण ओतते आणि पंख्याखाली ठेवते, जेणेकरून मिश्रण थंडसुद्धा होईल आणि मला रात्रीचं जेवणसुद्धा बनवायचं. सकाळची भाजी चपाती आहे, पण आता थोडासा डाळ भात बनवायचं मला, तर डाळ भातसुद्धा बनवते मी. तर आता इकडं डाळ शिजवून घेतली होती मी, तर इकडं फोडणी द्यायची माझी तयारी चालली. त्याच्या आधी मला थोडंसं काहीतरी डाळ भातासोबत खायला काहीतरी पाहिजे पोरांना किंवा सचिनलासुद्धा, तर थोडंसं मी तळून घेते अशा नळ्या वगैरे काय. तर हेच स्नेहाला खायला खूप जास्त आवडते आणि नळ्या वगैरे स्वप्नीला खायला आवडतात. तर डाळ भात काय बनवलं ना तर लोणचं म्हणा पापड म्हणा काहीतरी पाहिजेच खायला. तर पापड आता संपले होते, तर म्हटलं हीच तळून घेते. तर हे थोडंसं तळून घेते आणि साईडच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून तर ते पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे Modak बनवण्यासाठी. तर ते पाणी उकळेपर्यंत माझं म्हणलं साईडचं काम पटपट सगळं काय आवरून घेते, डाळीला फोडणी वगैरे देऊन घेते, तोपर्यंत पाणी उकळते आणि उकळल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. कधी पण Modak बनवताना आपल्याला आधी तांदळाच्या पिठाची उकड तयार करावं लागते आणि नंतर मग आपल्याला उकडीचे Modak बनावं लागतात.
तर थोडासा कुटाणा आहे करायला, पण मोदक खायचं म्हणल्यानंतर हे सगळं काही करावं लागतं. तर इथं फोडणी देण्यासाठी मी जिरी मोहरी टाकलेले आहे तेलामध्ये, जे आता मी त्या नळ्या वगैरे तळले त्याच तेलामध्ये थोडासा लसूण टाकलेला आहे. लसूण लालसर झाल्यानंतर सगळे मसाले टाकले, जे आपण दररोजचे नॉर्मल मसाले ते टाकलेले आहेत. आता मुगाच्या सालटाची डाळ करायची तुम्हाला, मस्तपैकी शिजवलेलं मॅश करून, तर मॅश करून घेतली. त्याच्यामध्ये शिजवतानाच मी टमाटर, थोडीशी हळद आणि मीठसुद्धा टाकलं होतं. तर डाळ आता मिक्स करून व्यवस्थित टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता थोडंसं पाणी ओतते, डाळ तयार आहे. आणि अशी मुगाची सालटाची डाळ ना खायलासुद्धा सगळ्यांना खूप जास्त आवडते. तुम्ही जर खात नसाल तर अशी एकदा करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आता बरेच जण काय करतात, मुगाची सालटाची डाळ फक्त खिचडीमध्ये टाकतात, तर अशी डाळ भात खायलासुद्धा अशी मस्त लागते डाळ. तर ही डाळ थोडीशी उकळू देते, उकळल्यानंतर मग साईडला ठेवते आणि लगे भात एक शिट्टीमध्ये भातसुद्धा तयारच होते. नंतर जेवण वगैरे तर करायचंच आहे, पण पाण्याला आणखीन उकळी आलेली नाही. थोडंसं पाणी गरम झालं होतं तर मी फास्ट केला गॅस, थोडा कमी होता गॅस, फास्ट केला, पाणी उकळत आले. तर हे आहे तांदळाचं पीठ जे मी दळून आणले, राशनचे तांदूळ असतात ना ते दळून आणलेत. तर बघू शकता किती मस्त असं पीठ तयार झालं आहे. मी काय म्हणते, कधी पण आपण मोदक वगैरे बनवलं तर राशनच्या तांदळाचेच मोदक बनवायचे. आपण जे बासमती तांदूळ जे दररोजचे दुसरे वापरतो ना त्याच्यापेक्षासुद्धा ह्याचे मोदक चांगले होतात. भाकरीसुद्धा ह्या तांदळाच्या पिठाच्या खूप चांगल्या होतात. जर तुम्ही कधी केल्या नसतील तर करून बघा. आणि सहजासहजी आम्हाला राशनचे तांदूळ भेटत नाहीत, का तर पप्पा गावाला गेल्यानंतर कधीतरी विसरून येतात किंवा म्हणतात राहू द्या नको आणायचे, जाऊ द्या कोण खात नाही, भात वगैरे तर बनवत नव्हता मी त्याचा. पण भाकरी म्हणा तांदळाच्या पिठाच्या किंवा मोदक वगैरे म्हणा किंवा ढोसे म्हणा, इडली म्हणा, हे ना राशनच्या तांदळाचं खरंच खूप छान एकदम लुसलुशीत ढोसे वगैरे त्याचे होतात. तर गावाला गेल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांना सांगावं लागतं फोन करून की आता तांदूळ घेऊन या म्हणून. तर आता येताना ते 50-60 किलो तांदूळ घेऊन आलेत. तर आता मी मम्मीकडून आणले तांदूळ, मस्तपैकी त्याला साफ केलं आणि इतके पांढरं शुभ्र आणि मस्त असे तांदूळ आहेत ना, भातसुद्धा खूप छान होतं त्याचं, पण मुलं खात नाही आहेत त्यासाठी मग भात वगैरे बनवत नाही आहे. पण आता 5 ते 6 किलो मी तांदूळ व्यवस्थित साफ करून दळून आणलेत आणि आता बरंचसं पीठ आता आहे, आता त्याचा मोदक बनवणार आहे, थोड्या पिठाचे नाही. तर आता हे बरंचसं मला 1-2 महिने पीठ म्हणा ही जाईल. तर आता काय झालं, पाण्याला उकळी आली आणि सांगितल्याप्रमाणे की मी पहिल्यांदा सांगितलं होतं की फोन काय झालं एकदा दोनदा बंद झाला होता, तसंच झालं. पाण्याला उकळी आली होती, 1 चमचा तूप टाकले, 1 ते 2 चिमट ह्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकलं होतं, जेणेकरून चांगलं पिठाला चव येईल त्याच्यासाठी. आणि मग पाणी उकळी आल्यानंतर मी काय केलं, तांदळाचं पीठ सगळं त्याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित हलवलं, लाकडाच्या चमच्याने हलवलं आणि आता गॅस बंद करून टाकला. ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं आणि हे पीठ सगळं ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. पीठ व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं नाही, सुकं पीठसुद्धा त्याच्यामध्ये गाठी वगैरे आहेत, तर ते थोडंसं थंड करून घ्यायचं. बघू शकता यामध्ये सुकं पीठ तुम्हाला दिसत असेल तर थोडंसं नॉर्मल थंड करून घेते, जे आपल्याला मळता येईल, हाताला सहन होईल एवढं गरम आपल्याला पाहिजे, ते कोमट पाहिजे पीठ, पूर्णपणे थंड करायचं नाही, तर व्यवस्थित पीठ मळता येईल असं एवढं कोमट पाहिजे. आणि परत ताटामध्ये थोडंसं पाणी हाताला लावून लावून असं ताटामध्ये व्यवस्थित पीठ सगळं मळून घ्यायचं, एकदम चपात्याचं पीठ कसं आहे तसं मळून घ्यायचं आहे, तेव्हा त्याचे मोदक चांगले होतात. पीठ नाही व्यवस्थित मळलं की तुमच्या मोदकाला चिरा पडतील, तुटतील असं होईल. त्यासाठी पीठ चांगलं मळणं खूप गरजेचं आहे, एकदम मऊसूत असं पीठ झालं पाहिजे.
तर बघू शकता माझं किती मस्त असं पीठ झालं. आता ह्या पिठाच्या तुम्ही भाकरी केल्यानंतर सुद्धा एकदम टम भाकरी फुगतील, खूप छान भाकरी बनतील आणि मोदकसुद्धा खूप छान बनतात हे पीठ. आणि हाताला पीठ चिटकलं ना तर पाण्यामध्ये हात बुडवायचा, पाणी घ्यायचं नाही जास्त, फक्त हात बुडवायचा आणि पीठ मळत राहायचं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की पोळतंय आणि थंड झाल्यावर मळावं तर ते परत पीठ जास्त असं मळत नाही, त्यासाठी कोमट असताना व्यवस्थित मळायचं आहे. बघू शकता किती मस्त असं मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला थोडंसं हातात घेऊन सुद्धा दाखवते, असं पीठ तयार झालं, हाताला बिलकुल चिटकत नाही. का त्याच्यामध्ये मी परत आता एक चमच्याला तूप लावलं आहे, मळताना एक चमचा तूप लावलेला आहे, एक चमचा तूप मी पाण्यामध्ये टाकलेलं आहे. पीठ मस्तपैकी असं तयार झालं आहे. आता जेवण करेपर्यंत हे पीठ मी झाकून ठेवणार आहे साईडला, जेवण वगैरे करणार आहे, निवांतपणे मोदक करणार आहे, ठीक आहे. आणि असं पाण्यात हात बुडवायचा आणि त्याला मग नंतर हात लावायचा. मोदक बनवताना सुद्धा पाण्यात हात बुडूनच मोदक बनवायचे आपल्याला, का तर पीठ हाताला बिलकुल चिटकत नाही. तर पीठ वगैरे मळून झालं, झाकून ठेवलं पीठ. आणि आता स्वप्नीलचं वगैरे जेवण झालं. स्नेहा आणखीन गणपती बघून घरी काय आली नाही, म्हणजे आईच्या इथे गेली, ती गणपती बघून आली पण आईच्या इथे गेली. ती म्हणली जेवण तू कर, म्हणली मी इकडे जेवण करते आणि नंतर येते. म्हणलं ठीक आहे. मग आता आम्ही दोघांनी जेवण केलं आणि झाडू वगैरे माझं मारून झालं की मग मोदक करायला बसलं. तर मोदक बराच वेळ लागतील करायला आणि तर सगळे मोदक मी आता बनवणार आहे. आता उशीर जरी झाला तरी मोदक सगळे बनवणार आहे, पण जेवढे आता खायचेत ना तेवढेच मोदक मी आता उकडणार आहे. बाकीचे मोदक बनवून पातेल्यामध्ये ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवणार. आणि उद्या रविवार असल्यामुळे बाकीचे मोदक जसे लागतील तसे उद्या मी ज्यांना खायचे त्यांना उकडू उकडू मग देईल. पण आता सगळे मोदक उकडून ठेवणार नाही, का तर मोदक गरम खायला चांगलं लागते त्याच्यावरती तूप वगैरे टाकून. आणि कसे ठेवते मोदक ते सुद्धा तुम्हाला नंतर दाखवते मी, पण आता असे मोदक बनवणार आहे. साच्याला व्यवस्थित थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ लावायचं, साईडनं सगळीकडून एकसारखं पीठ लागलं पाहिजे मध्ये. आणि नंतर मग वर त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे, वरतून थोडंसं पीठ लावून चिटकून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने मोदक बनवायचं. बघू शकता किती मस्त असा मोदक तयार होतोय. तर माझ्याकडे आणखीन एक मोठा साचा आहे, पण तो भेटानाच गेला आहे. आता त्याला बराच वेळ झाला मी हुडकला पण मला भेटला नाही. स्नेहा म्हणली होती मी एका ठिकाणी बघितलं म्हणली, तर तिला म्हणलं ये घरी आणि मला साचा हुडकून दे. तर ती म्हणली ठीक आहे, आले 5-10 मिनटं तर ती येईल. आल्यानंतर मग ते साचा तिनं कुठं बघितलं तिला काढून काय होतं ऐन टायमाला काहीतरी वस्तू बऱ्याच वेळा भेटत नाहीत आणि ते नंतर भेटतात. तर माझंसुद्धा असंच आहे, एक वर्षानंतर मोदक बनवायचे म्हटल्यानंतर साचासुद्धा पटकन भेटत नाही. एक भेटला मला पण दुसरावाला मोठ्या मोदकचा साचाच भेटत नव्हता. तर एक मोदक बनवून झाला, म्हणजे तुम्हाला दाखवून झाला कसा बनवून. आणखीन एक दाखवते. बघितलं ना तुम्ही, पीठ हाताला चिटकते, त्यासाठी मी पाण्यामध्ये बोट बुडवून व्यवस्थित पीठ सगळीकडे लावते. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला तूप लावायची गरज नाही साच्याला. 4 ते 5 मोदक झाल्यानंतर, 5-6 मोदक झाल्यानंतर तुम्ही परत एकदा साच्याला व्यवस्थित तूप लावायचं आहे. प्रत्येक वेळेस लावायचे काही तर प्रत्येक वेळेस लावायचे काही गरज नाही, 5-6 मोदक झाल्यानंतर तुम्ही लावू शकताय. आणि एकदम मस्त असे मोदक तयार होतात. आणि असे मोदक जर आपण घरी बनवत असलो ना तर बाहेरून कधीही मोदक आणण्याची गरज नाही आहे. पण एवढंच की एकसारखं पूर्ण पीठ एकदम वरचं कव्हर एकसारखं झालं पाहिजे, नाही तर मग थोडंसं पातळ झालं ना तर उकडाय ठेवल्यानंतर मोदक मग फाटतात किंवा उकडतानाच ते फुटतात आणि मग ते त्यातलं सगळं मिश्रण बाहेर येतं आणि मग ते चांगलं वाटत नाही. तर त्याच्यासाठी एकसारखं पीठ सगळं मोदकला व्यवस्थित मधून लागलं पाहिजे. तर ह्याचीसुद्धा तुम्ही ती व्यवस्थित काळजी घ्या.
आणि मोदक मस्तपैकी असे बनवा. एवढे सगळे मोदक एक प्लेट भरून मोदक तयार झालेत. आता मस्तपैकी उकडायला ठेवते आणि गरमागरम ह्याला सगळ्यांना खायला देते आणि बाकीचे मोदक मग बनवते आणि फ्रीजमध्ये ठेवते. ठीक आहे. तर बघू शकता किती मस्त असे मोदक तयार झालेत, एकसारखे सगळे दिसायला लागले आहेत, खूप दिसाय छान. आणि हे राशनच्या तांदळाचे पांढरे शुभ्र असे मोदक तयार झालेले आहेत. तर कोण म्हणतं की राशनाच्या तांदळाचे काही बनत नाही आहे, तर बघितलं ना बरेचसे काही पदार्थ बनतात एकदम मस्त मस्त. तर असे मोदक पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. तर आता ह्याला तर पाणी व्यवस्थित गरम झाले, 1 ते 1.5 तांब्या ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले खाली. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर मग चाळणीला व्यवस्थित तूप लावलं आणि त्याच्यावरती मोदक ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे केळाचं पान, आंब्याचं पान जर असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. मला कोणतेही पानं भेटले नाही, त्यासाठी मी तूप लावलेलं आहे चाळणीला, जेणेकरून मोदक खाली चिटकणार नाहीत. आणि नंतर मग हे मोदक ह्याच्यामध्ये ठेवलेत. आता 10 मिनिटामध्ये मोदक आपले तयार होतात. 3 मिनटं मी फास्ट गॅसवर ठेवणार आणि 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर मोदक शिजवणार आहे. शिजवणार आहे म्हणजे वाफवणार आहे. तर मोदक तयार होतात. आणि मोदक वाफायला ठेवूस तर इकडे बघते तर येऊन सचिन पण मोदक करत होते. म्हणले मी पण थोडीशी मदत करतो, म्हणले ठीक आहे. तर स्नेहा आल्यानंतर तिनं मला साचा हुडकून दिला आणि ह्याच्यामध्ये मी मोठे मोदक तयार केले. तर रात्रीच्या 1:30ला 10 मिनटं बाकी आहेत. स्नेहा इथं मोदक खाती.
आता स्नेहा मोदक खाती. मी 2 वेळा हे केले, मोदक उकडले, तर दोन्ही वेळाचे मोदक संपलेत. बाकीचे मोदक मी बनवून ठेवलेत. कसे ठेवले ते तुम्हाला दाखवते. स्वप्नील पण झोपलाय आणि सचिन पण झोपलेत. स्नेहा आणि मी जागे आहेत. मला खूप सारं आणखीन काम आहे, भांडे वगैरे पडलेत किचनवरती, ते पण धुवायचेत मला. तर माझे भांडे पडलेत खूप जास्त किचनवर. मी तुम्हाला दाखवते केवढा पसारा पडला. हे बघू शकता, एवढं सगळं पसारा पडला आहे, एवढे भांडे बी पडलेत. आणि आता इतक्या उशिराने भांडे घासायची इच्छा नाही, पण ही सकाळी आता उद्या रविवार आहे म्हणलं खूप उशिरापर्यंत झोपतो आणि उठल्यानंतर हे सगळा पसारा बघून परत काम करायचं आणि परत नाश्ता बनवायचा वैताग घेतो. त्यासाठी म्हणलं आता थोडा अर्धा तास आणखीन जागते आणि किचन साफ करून घेते आणि नंतर मग आरामात झोपते. सकाळी 1-2 तास जास्त झोपता येत आहे. तर स्नेहाचे 2-3 मोदक खाऊन उरलेत आता, तर ती म्हणते आता मला नको खायला, मी ठेवते फ्रीजमध्ये. तर म्हणलं ठीक आहे आता ठेवू.
तर हे उरलेले मोदक मी अशा पातेल्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून झाकणवरती झाकून ठेवणार. उघडे काही मी ठेवत नाही फ्रीजमध्ये, काही खाण्याची वस्तू झाकून ठेवते. तर असे मोदक बनवून ठेवलेत फ्रीजमध्ये.
चला तर मग माझे उरलेले कामं पटापट आवरते. स्नेहा पण आता झोपायला लागली. मी एवढं साफ केल्याशिवाय मी काय झोपणार नाही. आणि आता हा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला आणि मोदक एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये पटकन सांगा कसे बनलेले आहेत कसे नाही. गणपती बाप्पा जरी तुमच्या घरी आले नसले ना तरीसुद्धा एकदा बनवून नक्की खा. ठीक आहे, चला मग भेटूया उद्याच्या. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.